स्वाध्याय 8.1, प्रश्न क्रमांक 1, जर वर्गमुळात 12चा 3m वजा 2 घात बरोबर 12चा दुसरा घात तर m बरोबर किती? तर आपण हे उदाहरण सोडूयात. लक्षात घ्या मित्रांनो की हे वर्गमुळात आहे आणि 12चा 3m वजा 2चं वर्गमूळ निघत नाही. आपण काय करायचं, हे जर चिन्ह घालवायचं असेल वर्गमुळाचं तर दोन्ही बाजूंनी वर्ग करायचा आणि दोन्ही बाजूंनी वर्ग केला की हे चिन्ह निघून जाईल. म्हणजे इथं कसं येईल, 12चा 3m वजा 2 शिल्लक राहील बरोबर आणि 12चा दुसरा घात त्याचा वर्ग म्हणजे 12चा दुसरा घात कंसाचा वर्ग हे येईल 12चा घातांकाच्या नियमानुसार 2 गुणिले 2 4 होईल. आता इथं 12 पाया समान आहे आणि इथंही 12 पाया समान आहे, त्यावेळेस आपण असं लिहू शकतो 3m वजा 2 बरोबर या 12चा घात आहे 4. यमची किंमत आपल्याला काढायची आहे, हे ऋण 2 इकडे घ्या ते धन 2 होईल, म्हणजे 3m बरोबर 4 अधिक 2 बरोबर आलं 6. यमची किंमत आपल्याला काढायची, यम बरोबर 6 भागिले 3 होईल, 3 1 3, 3 2 6. पर्याय क्रमांक यम बरोबर 2 आलं. यम बरोबर किती आलं तर 2 आलं. यम बरोबर 2 मिळाला आपल्याला. आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर असणार आहे. किती उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, तर पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक आता प्रश्न क्रमांक 7 पहा. इयत्ता 7वीमध्ये जितके विद्यार्थी होते तितकेच रुपये प्रत्येक विद्यार्थ्याने वर्गणी दिली. त्यामध्ये वर्ग शिक्षकांनी आपले 91 रुपये घालून एकूण 2116 अंधकल्याण निधीसाठी मुख्याध्यापकांकडे जमा केले. तर प्रत्येक विद्यार्थ्याने किती रुपये वर्गणी दिली? कसं सोडवायचं ते लक्षात घ्या की विद्यार्थी एकूण विद्यार्थी एकूण विद्यार्थी आपण एक्स मानूया. एकूण विद्यार्थी बरोबर एक्स. आता त्यांनी दिलेली वर्गणी ही एक्स असेल, कारण हे पहिलं वाक्य बघा, जितके विद्यार्थी होते तितकेच रुपये प्रत्येक विद्यार्थ्यांनी वर्गणी दिली. एकूण वर्गणी किती झाली असेल तर एक्स गुणुले एक्स अधिक मुख्याध्यापका वर्ग शिक्षकांनी किती रुपये घातले त्याच्यामध्ये 91 रुपये घातले. एकूण रक्कम झाली 2116 रुपये. एक्स गुणुले एक्स होईल एक्स वर्ग बरोबर 2116. हे धन आहे, बरोबर चिन्हाच्या इकडं आलं की ते ऋण होईल, बरोबर 2116 मधून 91 गेले, 2116 वजा वजा 91, 7 न 1 गेला 5. आणि बघा 211 मधून डायरेक्ट 9 घालवा, 202 येईल. म्हणजे आपल्याला एक्स वर्ग बरोबर 2025 मिळालं. आपल्याला विद्यार्थ्यांनी किती रुपये वर्गणी दिली म्हणजे एक्सची किंमत काढायची आहे, वर्गणी पण एक्स आहे. कसं लिहावं लागेल तर दोन्ही बाजूनी वर्गमूळ घ्या. एक्स बरोबर वर्गमुळात 2025. आता शेवटी एकक स्थानी 5 25 आहे, तर या 25चं वर्गमूळ असतं 5 आणि 2 अंक सोडा 1 2, 20 ही पूर्ण वर्गसंख्या नाही आहे, तिच्यापेक्षा लहान पूर्ण वर्गसंख्या आहे 16. 16चं वर्गमूळ आहे 4, म्हणजे आपल्याला एक्सची किंमत मिळाली 45 रुपये. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आपलं असेल. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आपलं असणार आहे. प्रश्न क्रमांक 3 पहा. जर 2x वर्ग बरोबर वर्गमुळात 1024 तर x किती? तर या पद्धतीने आपण उदाहरण लिहिलं. आता लक्षात घ्या, या पद्धतीनं आपण उदाहरण लिहून घेतलं. आता 1024चं वर्गमूळ किती येईल? 2x वर्ग बरोबर 1024चं वर्गमूळ आहे 32, 2 गुणिले आहे, इकडे गेल्यावर भागिले होईल. एक्स वर्ग बरोबर 32/2, ते मिळेल आपल्याला 16. एक्स वर्ग बरोबर 16 म्हणजे एक्स बरोबर 4 हे उत्तर मिळणार आहे. एक्स वर्ग बरोबर 4 हे उत्तर मिळणार आहे. पर्याय किती आहे बघा, पर्याय क्रमांक 4 आहे. पर्याय क्रमांक चौथा पर्याय आपल्याला मिळणार आहे. पुढचं चौथं उदाहरण पहा. चौथं उदाहरण, 1296च्या वर्गमुळाच्या वर्गमुळातून 625च्या वर्गमुळाचे वर्गमूळ वजा केले तर पुढीलपैकी कोणत्या संख्येचे वर्गमूळ शिल्लक राहते? तर गणित आपण मांडणी कशी केली असते ती पहा. मांडणी लक्षात घ्या की 1296च्या वर्गमुळाच्या वर्गमुळातून म्हणजे 1296चं वर्गमूळ आलं असतं 36 आणि या 36चं वर्गमूळ आलं असतं 1296. 1296चं वर्गमूळ 1296च्या वर्गमुळाच्या वर्गमुळात म्हणजे आपल्याला ते असं लिहावं लागलं असतं वजा 625च्या वर्गमुळाचं वर्गमूळ, ते आपल्याला असं लिहावं लागतं. तर पुढीलपैकी कोणत्या संख्येचे वर्गमूळ शिल्लक राहिले असते? लक्षात घ्या, 1296चा आधी हे वर्गमूळ आपण काढू, आपल्याला मिळेल 1296चं वर्गमूळ 36 वजा 625चं वर्गमूळ 25, 36चं वर्गमूळ आलं असतं 6 आणि पुन्हा 5चं वर्गमूळ 25चं वर्गमूळ आलं असतं 5, यांच्यातला फरक आला असता 1. तर हे विचारलंय काय, तर पुढीलपैकी कोणत्या संख्येचे वर्गमूळ शिल्लक राहिले असते? हे कुणाचं वर्गमूळ आहे? तर हे एकाचच वर्गमूळ आहे. पर्याय क्रमांक पर्याय किती मिळाला असता? 2 हा पर्याय आपल्याला मिळाला असता. किती? 2 हा पर्याय आपल्याला मिळाला असता.
तर पुढचं आपण उदाहरण पाहूया. पाचवं उदाहरण काय उदाहरण आहे पहा. 1111 मध्ये पुढीलपैकी कोणती लहानात लहान संख्या मिळवल्यास 4 अंकी सम पूर्ण वर्ग संख्या मिळेल? तर लक्षात घ्या, कोणती संख्या आपण याच्यामध्ये मिळवली, तर इथं आधीच आपल्याला ऋणचिन्ह देऊन संख्या दिलेली आहे. तर लक्षात घ्या, 1111 याच्यामध्ये आपण आधी कोणती संख्या मिळवली असती, तर ती मिळवली असती वजा 87. तर आपल्याला 4 काय मिळतंय ते आधी पाहूया. 4 अंकी समपूर्ण वर्ग संख्या मिळेल, तर ती पहा, धन गुणुले ऋण ऋणच येतं, म्हणजे 1111 वजा किंवा धन ऋण ऋण होतं. 1111 मधनं 87 गेले, 1024 आला असता. आणि ही पूर्ण वर्ग संख्या आहे. पूर्ण वर्ग संख्या कुणाचा वर्ग आहे, तर तो 32चा वर्ग आहे, म्हणून ही पूर्ण वर्ग संख्या आहे. म्हणून आपल्याला पर्याय क्रमांक 2 हे उत्तर मिळालं असतं. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आपल्याला मिळालं असतं. प्रश्न क्रमांक 6 पहा. प्रश्न क्रमांक 6 काय दिलेला आहे? सहावा प्रश्न पहा. वर्गमुळात 136 छेद वर्गमुळात 1.36. तर लक्षात घ्या, हे दोन्ही वेगळे वेगळे वर्गमुळं दिलेले आहेत. तर आपण घातांकाच्या नियमानुसार ते असं लिहू शकतो, वर्गमुळात 136 भागिले 1.36. तर मित्रांनो, आपल्या लक्षात येईल की जर 136ला 136 कट करायचं असेल तर हे पॉईंटचं चिन्ह दोन घरं इकडं आणलं की ते 136 आपल्याला मिळेल. म्हणजे आपण असं लिहू शकतो ते वर्गमुळात 136 भागिले 136. दोन घरं इकडं जर आपण चिन्ह आणलं तर आपल्याला वरच्या संख्येला पण दोन शून्य द्यावे लागतात. वरच्या संख्येवरती जर दिशा बघा, इकडं आणलं तर वरच्या संख्येवरती दोन शून्य द्यावे लागतात. 136 एक 136, आपल्याला काय मिळेल? वर्गमुळात 100 मिळेल आणि 100चं वर्गमूळ आहे 10. हे उत्तर आपल्याला मिळणार आहे. पुन्हा एकदा लक्षात घ्या की जर वर्गमुळात 136 भागिले 1.36, जर 136ला 136 आपल्याला कट करायचं असेल तर 2 पॉईंट हा दोन घरं उजवीकडं घेतला आपण. जर दोन घरं उजवीकडे घेतला तर वरच्या संख्येला सुद्धा दोन शून्य द्यावे लागतात आणि 136 एक 136 होईल, आपल्याला 100 मिळेल आणि 100चं वर्गमूळ येईल 10. पर्याय क्रमांक किती आहे पहा, पर्याय क्रमांक 1 हे उत्तर मिळेल. पर्याय क्रमांक 1 हे आपल्याला उत्तर मिळणार आहे. यानंतर ना प्रश्न क्रमांक 7 पहा. प्रश्न क्रमांक 7, वर्गमुळात 992.1/4 बरोबर किती? तर आपण हे सोडूया. कसं सोडवायचं आहे ते पहा. आपण काय करतो, 192 आपलं 992 गुणुले हा छेद 4 अधिक 1 भागिले भागिले 4 लिहिलं असतं आपण. आता 192 गुणुले 4 केलं, वर्गमुळात 4 दुने 8 आणि 4 9 36, हातच्या आले 3, 4 9 36 आणि 3 37 अधिक 1 छेदाला 4, पुन्हा वर्गमुळात 3768 आणि 1 69, इथं 9 मिळालं असतं, छेद 4. दोन्ही संख्यांचे आपण वर्गमुळं काढून घेऊयात. एकक स्थानी 3 आला आहे म्हणून उत्तराच्या एकक स्थानी पण कोणत्या संख्येचा वर्ग केला असता त्या वर्गसंख्येच्या एकक स्थानी 3 येईल, तर 3 किंवा 7, दोन अंक सोडले वर्गमूळ काढत आहोत म्हणून 37पेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या 36, 36चं वर्गमूळ 6 किंवा 7. आपल्याला 36चं वर्गमूळ 6 6 म्हणून इथं 6 लिहिलं. पण नक्की हा 63चा वर्ग आहे का 67चा? तर या 63 आणि 67 मध्ये मधली संख्या आहे 65. 65चा वर्ग करा, 5चा वर्ग 25, 6च्या पुढची संख्या 7, 42, 4225 ही संख्या मोठी आहे 3769 पेक्षा, म्हणून तो 63चा वर्ग असला पाहिजे. 63 वर्गमूळ आलं 63 आणि 4चं वर्गमूळ आलं 2. 63 म्हणजे किती? 31 पॉईंट आपल्याला उत्तर मिळेल. 31.5 हे आपल्याला उत्तर मिळणार आहे. जर 2नी 63ला भागलं तर 31.5 हे उत्तर मिळेल. पर्याय क्रमांक किती? पर्याय 2 हा बरोबर असणार आहे. पर्याय 2 हे उत्तर आपल्याला बरोबर असणार आहे. प्रश्न क्रमांक 8 पहा. प्रश्न क्रमांक 8 या पद्धतीनं आपण प्रश्न क्रमांक 8 लिहून घेतला. हा प्रश्न 8 आहे, याचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. वर्गमुळात 1.96 अधिक वर्गमुळात 2.25 अधिक वर्गमुळात 2.89 छेद वर्गमुळात 0.002116. 196चं वर्गमूळ आहे 1.4. लक्षात घ्या, पॉईंट नंतर न 2 घरं असतील, 2 अंक असतील आणि तिचं वर्गमूळ काढायचं असेल तर पॉईंट नंतरचे अंक 2, वर्गमूळ काढत आहोत म्हणून भागिले 2, बे एक बे बे एक बे. वर्गमुळातल्या संख्येच्या पॉईंट नंतर एक अंक राहायला पाहिजे. अधिक 225चं वर्गमूळ आहे 1.5 अधिक 289चं वर्गमूळ आहे 1.7 छेद. आता या संख्येचं आपल्याला वर्गमूळ काढायचं आहे 2116चं. कसं काढायचं ते लक्षात घ्या. कुणाचा वर्ग केला असता एकक स्थानी 6 येईल, तर 4 किंवा 6चा वर्ग केला असता एकक स्थानी 6 येईल. वर्गमूळ काढत आहोत म्हणून 2 अंक सोडून द्या. 21 पेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या आहे 16. 16चं वर्गमूळ येतं 4 आणि इथं 4 लिहायचं. 44चा वर्ग का 46चा वर्ग हा, तर 45चा वर्ग करायचा, 5चा 25, 5चा 25 आणि 4 गुणिले 5, 4च्या पुढची संख्या 5, 4 पंचे 20, 20 25 हा 45चा वर्ग आहे, म्हणजे 2025 हा 45चा वर्ग आहे. पण 2116 हे 2020पेक्षा, 2025पेक्षा मोठा आहे, म्हणून हा 46चा वर्ग असतो. वरच्या म्हणजे उत्तर किती आलं असतं आपलं? 46. पण दशांश चिन्ह द्यायचं कुठं? 1, 2, 3, 4, 5 आणि 6. पॉईंट नंतर न 6 अंक आहेत. वर्गमूळ काढत आहोत म्हणून भागिले 2 करायचं, 3. 3 घरं सोडून पॉईंट द्यायचा. किती अंक सोडून पॉईंट द्यायचा? तर 3 अंक सोडून पॉईंट द्यायचा. वरच्यांची बेरीज येईल 1.6, खालचा आहे 0.046. आता मला जर 46ला 46 कट करायचं असेल तर मला पॉईंट 2 घरं इकडं सरकावं लागेल, म्हणजे मला काय मिळेल? 1.6 छेद 1.6 आणि 2 घरं इकडं सोडवल्या पॉईंट घेतल्यामुळे 100वर मला गुणावं लागेल. 1.6ला 1.6 गेले, आपल्याला फक्त राहील 100 शिल्लक. 100 म्हणजे काय? 10चा दुसरा घात. पर्याय 1 हे उत्तर असणार आहे. पर्याय 1 हे तुमचं उत्तर असणार आहे. 10चा दुसरा घात हे उत्तर असणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपले सबस्क्रायबर्स खूप कमी आहेत. तुमच्या जर काही अडचण असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.